जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
पन्हाळा माजगाव येथील अंगणवाडीमध्ये आषाढी एकादशीनिमित्त दिंडी सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी अंगणवाडी बालविद्यार्थी विद्यार्थिनी सोहळ्यामध्ये आनंद घेताना दिंडीमध्ये लहान मुलांनी झिम्मा फुगड्या व दिंडी सोहळ्यात विठ्ठल रुक्मिणीच्या पालखीचं पूजन करण्यात आलं. अंगणवाडीमध्ये बालविद्यार्थी वतीने आषाढी वारीच्या रिंगण तयार करण्यात आलं असून विठुरायांचे व रामकृष्ण हरी या गजरात वातावरण भक्तिमय करून टाकलं. यावेळी अंगणवाडी सेविका सुद्धा माजगावकर, सीमा कुंभार, विजयमाला माजगावकर व मदनी उषा शिंदे, राजश्री कांबळे माने इत्यादी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.